नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आले 2904 क्विंटलची. किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7210 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली 1450 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7181 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे लोकल आवक आलेली 434 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर पण जात आहे लोकल आवक आलेली 34 क्विंटलची. किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मांडळ जात आहे लोकल आवक आलेली 65 क्विंटलची. किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7187 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोपरना जात आहे लोकल आवक आलेली 4807 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल आवक आलेली 55 क्विंटलची. किमान दर भेटले 7125 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली 1640 क्विंटलची. किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7240 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 8500 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 1550 क्विंटलची. किमान दर भेटले 6925 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा.